ठाणे शहर दहीकाला उत्सवाची पंढरी म्हणून ओळखली जाते. ठाणे शहरामध्ये सर्वच राजकीय नेते मोठमोठ्या दहीहंडी उत्सवाचं आयोजन करतात. स्वामी प्रतिष्ठानची दहीहंडी ही सेलिब्रिटी दहीहंडी म्हणून ओळखली जाते, असं हरीश मराठे यांनी सांगितलं. शिवाजीराव पाटील यांनी दहीहंडी उत्सवाच्या तयारीचा आढावा घेतला. मागील आठ वर्षांपासून स्वामी प्रतिष्ठान देखील दहीहंडी उत्सव साजरा करत असून यंदा मोठा उत्साह असल्याचं आयोजक आमदार शिवाजीराव पाटील यांनी सांगितलंय. स्वामी प्रतिष्ठानच्या दहीहंडी उत्सवात यंदा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते चंदगड मतदारसंघावर माहितीपट प्रदर्शित होणार आहे. यंदा कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह असल्यानं मोठा उत्सव होणार आहे, असा विश्वास आमदार शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केला आहे. या संदर्भात आमदार शिवाजीराव पाटील यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल बोहिटे यांनी, पाहूयात.
सर, खरं तर आठ वर्ष आपण या ठिकाणी हा दहीकाला उत्सव साजरा करताय आणि मागील दहीहंडीमध्येच उपमुख्यमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की चंदगडकरांचं प्रेम इथे ज्याप्रमाणे मिळतंय त्याचप्रमाणे मतदारसंघात देखील मिळावं आणि आता आमदार म्हणून आपण आयोजक म्हणून या ठिकाणी दहीहंडी उत्सव साजरा करणार आहात.
हो, अतिशय आनंद वाटतंय की आमचे आदरणीय नेते, आमचं दैवत देवेंद्र फडणवीस साहेबांनी याच व्यासपीठावरती सांगितलं होतं की शिवाजी पाटील एकोणीसला सोळाशे मतांनी पराभव झाला होता आणि पुन्हा एकदा शिवाजी पाटील निवडून देणार का असा प्रश्न आपल्या गोविंदा पथकाने विचारला होता. कारण का की या गोविंदा पथकामध्ये प्रत्येक महाराष्ट्रातल्या, खास करून मुंबई आणि ठाण्यामधल्या, आमचे कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड असेल, गडहिंग्लज असेल, आजरा असेल, या भागातले आमच्या मतदारसंघातील लोक आमच्या या गोविंदा पथकामध्येच प्राथमिक सहभाग असतो आणि त्याला त्यांनी होकार दिला होता आणि त्यांचं त्यांनी काम केलं. साहेबांनी साहेबांचा प्रतिसाद बघून लोकांनी पण अतिशय मनापासून मला आशीर्वाद दिलेत आणि यंदा परत आपले साहेब मुख्यमंत्री म्हणून खास आकर्षण आमचं आणि गोविंदा पथक असेल त्याच्यामध्ये शंका नाही आहे. त्याचबरोबर बरेच मंत्रिमंडळ असे एकनाथ शिंदे साहेब येतील, श्रीकांत शिंदे साहेब येतील, आमच्या पक्षात सगळेच नेतेगण येतील, मंत्रिमंडळ येतील आणि खासदार, आमदार, खासदार सर्व येतील आणि स्थानिक पक्षाचे आमचे सर्व नगरसेवक हे येतील. त्याचबरोबर सेलिब्रिटीमध्ये बरीच नावं आहेत, किती नावं सांगू तर बऱ्यापैकी आपल्याला येतील. चंदगड मतदारसंघातले आमचे आदरणीय नेते, आमचे सगळे माझे सहकारी, आमचे मतदारसंघातले एक एक काही ठराविक लोक आणि बऱ्यापैकी लोक येण्याच्या निघालेले आहेत. तर त्यामुळे हा दहीहंडोत्सव थोडा वेगळा वेगळा यावर्षी मला थोडासा वेगळा आनंद देणारा ठरेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra news, Thane.